आता महापालिकेच्या निवडणुका कधीही जाहीर होतील, सगळेच तयारीला लागले आहेत, सगळ्याच पक्षांनी तयारी केली आहे. प्रवक्ते म्हणून तुमची काय तयारी झाली?
100 नाही तर मी आज तुम्हाला तुमच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या ठिकाणी खात्रीने सांगतो, आम्ही 110 पार करू. थोडा पक्षातही नौका होतो, राजकारणात नौका होतो, पण गेली आज 7-8 वर्ष झाले निरंतर लोकांची सेवा करण्यात घालवतोय. मला माझ्या लोकांवर, भारतीय जनता पक्षावर आणि जनतेवर हा पूर्ण विश्वास आहे. येणारी निवडणूक ही माझी विजयाची नांदी असेल. युती झाली तर चांगलीच गोष्ट, आणि जर युती नाही झाली, बदल करावे लागतात, काळानुसार बदल करावे लागतात. आमच्यासारख्या युवकांना संधी दिली आणि येण्या काळात आम्ही ते दाखवू.
प्रेक्षक नमस्कार, मी उत्तम कुटे, तुम्ही पाहतात आपलाआवाज. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात येत्या 2 डिसेंबरला नगर परिषदा आणि नगरपंचायतीसाठी मतदान होत आहे. त्यानंतर जिल्हा परिषद, तालुका पंचायत आणि शेवटी 31 जानेवारीच्या अगोदर महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यात पिंपरी चिंचवड महापालिका आहे, तिची तयारी सगळ्याच पक्षांनी जोरात सुरू केली आहे. एवढंच नाही तर प्रशासनसुद्धा कामाला लागलं आहे. त्यांनी प्रभागाचं आरक्षण काढलं आहे, त्यामुळं सगळ्यांना आपापली मैदानं खेळण्यासाठी मिळालीत. सगळी तयारी प्रशासनाची झाली, पक्षांची झाली. ह्याच निमित्त भाजपनं काय तयारी केली आहे हे जाणून सांगण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत भाजपचे प्रवक्ते कुणाल लांडगे. तुमचं स्वागत आहे. प्रेक्षक, तुमच्या माहितीसाठी सांगतो, कुणाल लांडगे हे गेल्या वेळी म्हणजे 2017ला अगदी निसटत्या पराभवानं, निसटता यांचा पराभव झाला होता. म्हणजे ते जवळजवळ विजयी होणार होते, पण थोडक्यात त्यांचा तो विजय हुलकावला गेला होता, त्याला हुलकावणी मिळाली होती. त्यानंतर तरुण कार्यकर्ता म्हणून त्यांना संधी दिली, स्वीकृत सदस्य केलं गेलं. त्यानंतर त्यांना संघटनेत उपाध्यक्षपद दिलं. तर आत्ता प्रवक्ते हे अत्यंत मोठं आणि महत्त्वाचं पद दिलं आहे. कुणालजी, तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे की आत्ता महापालिकेच्या निवडणुका कधीही जाहीर होतील, सगळेच तयारीला लागले आहेत, सगळ्याच पक्षांनी तयारी केली आहे. तुमच्या पक्षांनी म्हणजे काय तयारी केली तुमच्या पक्षांनी, विशेषतः प्रवक्ते म्हणून तुमची काय तयारी झाली?
भारतीय जनता पक्ष म्हणून तर आम्ही 12 महिने 365 दिवस काम करत असतो. आम्ही कधीही निवडणूक उद्या आहे आज आहे असं काही न पाहता केंद्रात आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, राज्यात आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सतत 12 महिने काम करत असतो. गेली 2017पासून महापालिकेत आमची सत्ता असताना वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे प्रकल्प या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही राबवले आणि तोच अजेंडा पुढे घेऊन आम्ही येऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि मागेच माझ्या आधी आमच्या शहरातले चारही आमदार असतील, आमचे शहराध्यक्ष असतील, ह्यांनी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर सांगितलेलं आहे की आम्ही ह्यावेळेस 100 पारचा नारा हा दिलेला आहे आणि 100 पार हे नक्कीच होईल. पण आमचा आजही प्रयत्न प्रवक्ता म्हणून चारही आमदार, शहराध्यक्ष, माजी खासदार असतील, माजी आमदार असतील, सर्व संघटनेच्या सहकाऱ्यांना घेऊन 100पेक्षा अधिकची जागा किती आम्हाला आणता येईल यासाठी आम्ही खूप चांगला प्रयत्न आणि खूप चांगले स्ट्रॅटर्जी आम्ही या ठिकाणी आखलेल्या आहेत. येणाऱ्या काळात आपल्याला ते दिसतीलच.
शहरात तुमचे 4 आमदार आहेत, एक माजी खासदार आहेत, ते तर लढणारच, म्हणजे प्रचाराच्या आघाडीवरती ते लढतीलच, परंतु त्यांच्या जोडीनं तुम्ही स्वतःची स्पेस कशी तयार कराल? तुम्ही कसं पक्षासाठी ह्या निवडणुकीसाठी पक्षाला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी, मग सत्ता टिकवण्यासाठी तुम्ही काय कराल? तुमची स्पेस कशी तयार असेल किंवा त्याच्यासाठी काही प्लॅनिंग तुमच्या डोक्यात आहे का?
स्पेस तयार करणं हा विषय थोडा चुकीचा ठरला जाईल. ॲक्च्युली चारही आमदारांच्या मार्गदर्शनाखाली, शहराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली जी जबाबदारी मला पक्ष संघटना देईल, पक्षवाढीसाठी, आमची निवडणुकीसाठी ज्या ज्या स्ट्रॅटर्जी वापरल्या जातील त्या चारही आमदारांच्या आणि शहराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे जाऊन काम करणार आहे. त्यामुळे स्पेस आणि हा विषय माझ्यासाठी खूप महत्त्वाचा नाही. मला त्यांच्यासोबत एक एवढा तरुणाईत मला त्या संधी मिळाली आणि त्यांच्यासोबत जे काम करतो आहे हेच माझ्यासाठी खूप गौरवाचा विषय आहे आणि मी त्या अनुषंगाने पक्षाच्या पुढे काम करणार आहे.
ह्या निवडणुकीत युती होण्याची शक्यता दिसत नाही आहे. म्हणजे माजी सत्ताधारी तुमच्या अगोदरचे राष्ट्रवादी आणि तुम्ही माजी सत्ताधारी, म्हणजे या दोन माजी सत्ताधारातच लढत होणार आहे. तरीही तुम्हाला असं वाटतंय का स्वतंत्र लढलात, म्हणजे गेल्या वेळेलाही तुम्ही स्वतंत्र लढून 77 जागा मिळवल्या होत्या, या वेळेलाही तुम्ही स्वतंत्र लढून एकट्याने लढून आत्ताच तुम्ही म्हटलात की 100+ जागा मिळवणार, एवढा ठाम विश्वास तुम्हाला वाटतोय?
100%. आज तुम्ही बिहारचा निकाल पहा, बिहारचा निकाल आधी आपली महाराष्ट्र विधानसभा पहा, पूर्ण भाजपमय वातावरण आहे, भारतीय जनता पक्षाचं काम चांगलं आहे, डबल इंजिन सरकार आहे, त्यामुळे आम्हाला 100% ठाम विश्वास आहे.
बरोबर.
100 नाही तर मी आज तुम्हाला तुमच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या ठिकाणी खात्रीने सांगतो, आम्ही 110 पार करू.
गेल्या वेळेला तुमचा निसटता पराभव झाला होता, ह्या वेळेला काय तुमच्या डोक्यात आहे, काय गणित आहे, त्या पराभवाची कशी परतफेड तुम्ही करणार आहात? म्हणजे तुम्ही आत्ता म्हटलात की तुम्ही पक्षाला तर 110 पार करणार, म्हणजे त्या पराभवाची, तुमच्या वैयक्तिक पराभवाची परतफेड तुम्ही पक्षाला सत्तेत आणून करणारच आहात, पण स्वतःविषयी काय सांगाल यावेळेला तुमच्याविषयी?
2017ला साहेब माझा थोड्याफार मताने पराभव झाला, थोडा पक्षातही नौका होतो, राजकारणात नौका होतो, पण गेली आज 7-8 वर्ष आले निरंतर लोकांची सेवा करण्यात घालवतो आहे, पक्षाचंही काम करतो आहे. तर मला माझ्या लोकांवर, भारतीय जनता पक्षावर आणि जनतेवर हा पूर्ण विश्वास आहे. येणारी निवडणूक ही माझी विजयाची नांदी असेल.
तुमच्या विरुद्ध म्हणजे मी जसं आत्ताच म्हटलं की ह्या निवडणुकीत युती होण्याची शक्यता आहे, म्हणजे राष्ट्रवादी आणि तुम्ही, म्हणजे जरी तुम्ही राज्यात एकत्र असला सत्तेत महायुती म्हणून, पण इथे तशी शक्यता काही दिसत नाही. आत्ताचे संकेत तरी तसे मिळालेत, कारण तुम्ही आत्ता सांगितले, तुमच्या अगोदर तुमच्याही काही नेत्यांनी, अगदी आमदारांनी सांगितलं आहे की आम्ही स्वबळावरच लढणार आणि 100+ जागा जिंकणार. राष्ट्रवादीने त्यांच्या मुंबईतल्या बैठकीतही त्यांच्या इथल्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिला आहे की तुम्ही स्वबळाची तयारी करा, म्हणजे त्यांनाही तसा तो त्यांनी सिग्नल त्यांनी देऊन टाकलेला आहे. म्हणून ती लढण्यासाठी स्वबळावर दोघांची तयारी सुरू आहे. त्यासाठी तुमची जशी प्रवक्ते म्हणून निवड झाली तशी राष्ट्रवादीने सुद्धा त्यांची नवी टीम नुकतीच तयार केली आणि त्यात त्यांचं प्रवक्ते म्हणून अजित गव्हाणे, जे स्थायी समितीचे माजी <clears throat> सभापती, मला वाटतं शहराध्यक्ष ते शहराचे होते त्यांच्या पक्षाचे, आणि नुकतीच त्यांनी गत विधानसभा वर्षभरापूर्वी भोसरीतूनही लढलेली आहे. म्हणजे थोडक्यात असा अनुभवी आणि तगडा प्रवक्ता तुमच्यासमोर आहे आणि तुम्ही पहिल्यांदा प्रवक्त्या पदावर तुमची नियुक्ती झाली आहे, तर हे तुम्ही मॅच कसं करणार, तुम्ही कसं पुरून होणार, तुमच्या डोक्यात काय स्ट्रॅटेजी आहे? नौखा असलो तरी अनुभवी माणसालासुद्धा मात देऊ शकतो, हे तुम्ही कसं दाखवून देणार?
भारतीय जनता पक्ष पहिल्यांदा सांगतो आपल्याला, भारतीय जनता पक्ष हा कधी कोणाची स्पर्धा करत नाही. भारतीय जनता पक्ष हा कामावर विश्वास ठेवतो, आमच्या नेत्यांच्या कामावर विश्वास ठेवतो आणि आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा केंद्रात राज्यात आमच्यासोबत सत्तेत आहे. आता येऊ घातल्या महापालिकेत जसं आम्हाला आमच्या नेत्यांकडनं कळतं की युती होणार नाही आहे,
बरोबर,
युती झाली तर चांगलीच गोष्ट आहे, नेत्यांच्या आदेशांचं आम्ही पालन करणार आहोत, आम्ही भाजपचे कार्यकर्ते आहोत, आम्ही युतीचा धर्म पाळणार आहोत.
बरोबर, युतीचा धर्म पाळणार.
आणि जर युती नाही झाली तर त्या त्या स्थिती प्रसंगी जो प्रसंग तसा येईल तशी उत्तर आम्ही देऊ त्यांना. आज असा काही प्रसंग नाही आहे की मी त्यांना काही उत्तर देऊ शकतो प्रवक्ता म्हणून, पण जी परिस्थिती पुढे येईल त्या अनुषंगाने आम्ही आमची स्ट्रॅटजी तयार करू.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की जरी तुम्हाला पहिलं प्रवक्ते म्हणून पद मिळालं असलं, परंतु संघटनेत तुम्ही उपाध्यक्ष म्हणून काम केले, मागची महापालिका निवडणूक लढली, तरुण आहात तरीही तुम्ही अनुभवी आहात, पण तुमच्या डोक्यात प्रवक्ते म्हणून विजयासाठी जसं तुम्ही सांगितले मिळवणारच आहात, पण प्रवक्ते म्हणून पक्षाची बाजू खंबीरपणे मांडण्यासाठी अशी काही स्ट्रॅटेजी तयार केली किंवा करणार आहात? पक्षाची भूमिका ठोसपणे मांडणार आहात, ती कशी मांडणार? किंवा विरोधकांनी जर हल्ला केला तुमच्यावर म्हणजे पक्षावर टीकेचे भडीमार केला तर तो परतून लावण्यासाठी तुमच्या डोक्यात काय व्यूहरचना काय आहे?
पक्षावर नाही, आज तर मी तुमच्या माध्यमातून सांगू शकतो की तशी काही व्यूहरचना नाही आहे, कारण का प्रश्न कसा येईल त्याच्यावर आम्ही त्याचा डिफेंड करणार.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सतत सतत सांगतोय, भारतीय जनता पक्ष हा कामावर चालणारा पक्ष आहे, कार्यकर्त्यांवर चालणारा पक्ष आहे. म्हणून कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आज केंद्राच्या योजना काय असतील, राज्याच्या योजना काय असतील, महापालिकेच्या माध्यमातून ज्यावेळेस आमची 2017 ते 22 आमची सत्ता होती तर आम्ही इथं काय काय केलं आहे, आम्ही हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन सांगणं हेच आमचं विरोधकांना उत्तर असेल.
काल तुमच्या पक्षाचे एक जुने निष्ठावान कार्यकर्ते RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्यांचं कुटुंब निगडीत आहे आणि मागच्या माजी संघटन सरचिटणीस म्हणजे अध्यक्षानंतरचं 2 नंबरचं महत्त्वाचं पद असलेलं अमोल थोरात यांनी त्याची स्वतःची व्यथा मांडली आहे. सोशल मीडियात त्यांनी अगदी काळवंडलेलं कमळ दाखवलं. जुन्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांना पक्षात डावललं जातं आहे. पक्ष कार्यालयात गेलं जुना कार्यकर्ता असं सांगितलं तर मागे बस असं सांगितलं जातं आहे. ही एक प्रकारची निवडणुकीच्या तोंडावर नाराजी पक्षातली विशेषतः जुन्या लोकांची प्रगट झाली आहे. दुसरं उदाहरण महेश कुलकर्णीसुद्धा अधूनमधून असंच व्यक्त होत असतात. तर ही जी काही नाराजी आहे तर ती कशी दूर करणार? त्यांना आपल्याबरोबर म्हणजे जुने नवे असा संगम कसा तुम्ही साधणार? कारण तुम्ही प्रवक्ते आहात, सगळ्यांची नाराजी दूर करून एक टीम म्हणून तुम्हाला पुढं जायचं आहे.
नाही, आता साहेब त्याच्यात 2-3 गोष्टी आहेत. एक पहिली गोष्ट अशी आहे की जुना कार्यकर्ता नवीन कार्यकर्ता असा कुठेही भेदभाव नाही आहे. गेली संघटनेत मी आदरणीय शंकरभाऊ जगताप अध्यक्ष असताना मी उपाध्यक्ष होतो, तेव्हाही मी संघटनेत काम केले, आजही प्रवक्ता म्हणून मी काम करतो आहे, बापू काटेंसोबत काम करतो आहे. तर असं कोणत्याही खाजगी पक्षाच्या संघटनेच्या बैठक असतात असं कधीही होत नाही की जुना कार्यकर्ता मागे नवीन कार्यकर्ता पुढे. आणि हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा साहेब, 2014पासून आम्ही लोकं काम करतोय. आदरणीय लक्ष्मणभाऊ जगताप यांनी पहिली भाजपाकडनं विधानसभा लढवली, त्यावेळेसपासून आम्ही काम करतोय.
बरोबर.
आता 2014 त्याने आज आहे 2025चा हा शेवट आहे, म्हणजे जवळजवळ 11 वर्ष आम्ही भाजपमध्ये काम करतोय.
बरोबर.
तर जुना नवीन हा वाद कुठे राहिलेला नाही आहे.
यस.
काही लोक त्या गोष्टी बोलत असतील तर पक्षश्रेष्ठी निश्चितच त्याचा आढावा घेतील किंवा त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढतील. हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत विषय आहे, तो आम्ही सामंजस्यपणाने सोडू. आणि ह्याच्यात तिसरा भाग असा आहे साहेब की त्यात तुम्ही एक उल्लेख केला की जुन्या कार्यक्रमाला डावललं जातं आहे, संधी दिली जात नाही.
नाही, असं मी नाही म्हणत, स्वतः अमोल थोरातांनी उल्लेख केला.
जे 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 कोणी बोलत असेल आपल्या माध्यमातून मला प्रश्न विचारला म्हणून मी त्याचं उत्तर देतोय.
हां, हो हो हो.
तर साहेब, एक आपल्यासमोर पिंपरी चिंचवड शहराची जडणघडण आहे. 2014ला ज्या आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये जी सत्ता आली, त्याच्यानंतर जी जी लाभाची पदं आहेत ही कोणाला भेटली? आदरणीय माजी खासदार अमरजी साबळे साहेब जुने आहेत.
जुने एकनिष्ठ मुंडेंचे अगदी PA म्हणून त्यांनी काम केलं.
हो, मुंडे साहेबांचे PA म्हणून काम केलं.
गोपीनाथ.
नंतर पिंपरी विधानसभाला मला वाटतं 2009ची विधानसभाची त्यांनी भाजपकडनं लढवली.
बरोबर. लढले लढले होते.
अशा एका व्यक्तीला भारतीय जनता पक्षाने जुन्या व्यक्तींना संधी दिली.
संधी दिली.
तो म्हणजे मग दुसरं उदाहरण असेल उमाताई खापरे, याला 35-40 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम करतात, महिला युवा मोर्चाच्या प्रदेशवर काम करत होत्या, त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली.
हो. प्रदेशाध्यक्ष. बरोबर.
अमित गोरखेसारखा अत्यंत युवा तरुण, एका मातंग समाजाचा तरुण चेहरा म्हणून अमित गोरखे साहेबांना पक्षाने अण्णाभाऊ साठे महामंडळ दिलं.
तरुण. बरोबर.
त्याच्यानंतर राज्यमंत्री दर्जा होता.
राज्यमंत्रीपदाचा दर्जा.
त्याच्यानंतर आज विधान परिषदेचे आमदार म्हणून, प्रदेशवर प्रवक्ते म्हणून, आज येऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मुख्य संयोजक म्हणून.
विधान परिषद. बरोबर. खरं आहे.
त्याच्यानंतर मी ज्या मतदारसंघामध्ये ज्या महापालिकेला आता जे लढलो होतो तिथंच आमचे आदरणीय सदाशिव खाडे सर पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पक्ष अध्यक्ष होते, त्यांनाही एक शिक्षक म्हणून DY पाटीलमध्ये त्यांचं पूर्ण आयुष्य वेचलं गेलं.
हो. बरोबर.
त्यांच्यासारख्या एका व्यक्तीला, सर्वसामान्य कुटुंबाच्या व्यक्तीला, जुन्या व्यक्तीला भारतीय जनता पक्षाने प्राधिकरणावर अध्यक्ष म्हणून संधी दिली.
तोही राज्यमंत्रीपदाचा दर्जा.
अजून माझ्या इथलं दुसरं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर माऊली थोरात असतील, मोरेश्वर शेडगे असतील, स्वयंसेवक संघापासनं तर युवा मोर्चापासनं विद्यार्थी परिषद, युवा मोर्चा, त्याच्यानंतर मोरेश्वर शेडगेंना स्वीकृत पदाची संधी दिली.
हो. बरोबर.
तर साहेब, आता जुना नवीनचा वाद मी खूप लहान आहे, मी सांगण्यापेक्षा हे जे मी मांडले ह्याच्यातनं समजून घ्यायचं की जुना आणि नवीन डावललं कोणाला आणि संधी दिली कोणाला.
बरोबर. म्हणजे थोडक्यात असं.
निश्चित संघटनेत काही बदल केले असतील, बदल करावे लागतात, काळानुसार बदल करावे लागतात. आमच्यासारख्या युवकांना संधी दिली आणि येण्या काळात आम्ही ते दाखवू. जे जे ज्या ज्या लोकांना नवीन, मी तर नवीन म्हणणार नाही, नवीन वाद हा तुम्ही मला कोणातरी माध्यमातून सांगताय, मी तर नवीन वा जुना हा वाद करणार नाही, मला त्याच्यात जायचं नाही.
बरोबर. करेक्ट.
मी आजही पक्षात नवीन आहे, मी स्वतःला नवीन म्हणतो, मला कोणी नवीन म्हणत नाही, पण गेले 11 वर्ष काम करतो. कोणी नवीन म्हणत असेल तर नवीन, कोणी जुना म्हणत असेल जुना. मी भारतीय जनता पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतोय. मला जुन्या नवीन वादात जायचं नाही. हा वाद पक्षश्रेष्ठी शहराचे अजून खूप पदाधिकारी माझ्यापेक्षा वरिष्ठ या शहरात आहेत, ते हा वाद सामंजस्याने मिटवतील.
म्हणजे जुना नवा असा काही संघर्ष नाही, नव्यांना नाही, हो, उलट नव्यांना जेवढी नाही किंवा नव्यांच्या बरोबर जुन्यांना सुद्धा संधी दिली जाते, हे तुम्ही अगदी उदाहरणांनी yes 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 yes.
निश्चित निश्चित काही काही अपवाद सोडले तर निश्चित नाही. साहेब, मी उदाहरणासकट, नावासकट, त्यांच्या पदांचा कारभार सगळं त्यांची पदं सांगितली आहे.
आणि शिवाय तरीही काही नाराजी असली तरी तुम्ही त्यांची ती नाराजी दूर करून त्यांना आपल्याबरोबर एक टीम म्हणून पुढे म्हणजे घेऊन जाल असं तुम्ही ते सांगितलेलेच आहे.
हो हो.
तर प्रेक्षको, हे होते कुणाल लांडगे. महायुती झाली येत्या महापालिका निवडणुकीत तर युतीचा धर्म निश्चित पाळू असं त्यांनी सांगितलं आहे. तसंच जर स्वतंत्र लढण्याची तयारी निर्णय झाला तरीही गतवेळीची सत्ता पुन्हा कायम राखू. 128 सदस्य संख्येच्या पिंपरी चिंचवड महापालिकेत यावेळी 100 प्लस 100पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणू असंही त्यांनी सांगितलं आहे. तसंच पक्षातील जी काही जुन्यांची नाराजी असेल ती दूर करू. त्याच वेळेला त्यांनी असंही सांगितलं आहे की पक्षात जुना आणि नवा असा काही वाद नाही, जेवढी नव्यांना संधी मिळते तेवढीच ती जुन्यांनासुद्धा दिली जाते, याची उदाहरणंसुद्धा त्यांनी दिलीत. एकूणच आगामी महापालिका निवडणुकीत पुन्हा पक्षाला म्हणजे भाजपला सत्तेत आणण्यासाठी त्यांनी प्रवक्ते म्हणून स्वतः आपली खारीचा वाटा उचलायचा निर्धार केला आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी तयारीही केलेली आहे. याच मुद्द्यावर आज आपण इथेच थांबू. पुन्हा असाच विषय घेऊन लवकरच भेटू. धन्यवाद.